आज सह्याद्रीची इच्छा पूर्ण झाली, ती कशी आहे नक्की पुढे बघा.
कोणाला बोलते तू? हा मामा काय म्हणतो मामा? बोल. बोल.
आणि नंतर मग मला अचानक फोन आला माझ्या भावाचा, म्हणजे सह्याद्रीच्या मामाचा, की आम्ही आलो आहेत, ये लवकर भेटायला किंवा आम्हाला काहीतरी खरेदी करायची आहे त्यासाठी. मग काय गेलो आम्ही आणि आमचे बाबाच आमचा रिक्षा चालवत होते, कारण हीच आमची नवी सुरुवात आहे. याच्याबद्दल तुम्हाला डिटेल मी नक्कीच कधीतरी सांगेल. आणि मग सह्याद्री आणि रायांश आम्ही निघालो, पण सह्याद्रीच माझ्यासोबत येणार होती, रायांश जाणार होता त्याच्या ड्रेसिंगसाठी. मग नंतर सह्याद्री आणि मी गेलो मामाकडे. मामा आमचीच वाट बघत बसला होता. बघा कसा रस्त्यावर फिरतोय मामा आमचा. मग त्याला आवाज दिल्यानंतर तो आला आम्हाला घ्यायला आणि आई आणि बहीण, वहिनी असे सर्वजण आले होते, कारण ते कशासाठी आले होते, त्यांना खरेदी करायची होती सोन्याची. आणि मग काय ते सोन्याच्या खरेदीमध्ये जाऊन तोपर्यंत बसले होते आमची वाट न बघता. आमच्या ताईच्या बोटामध्ये बाबा अंगठीच बसत नव्हती म्हणत होते सगळेजण, कारण एक कशी तरी मापाची अंगठी भेटली होती तिला आणि ती पण अशी वरून थोडीशी पॉलिश नव्हती, त्यामुळे ती टोचत होती, मग कॅन्सल केली.